सर्व आदरणीय विद्यार्थी मित्रांना नमस्कार. मी आपला DGK sir, Akkalkot, Solapur जिल्हा. काल मला रात्री एक मेसेज आला होता म्हैसूर येथून, म्हैसूर, कर्नाटकातील म्हैसूर येथील एक विद्यार्थी, त्यांनी मला, सर, माझ्या दोन विद्यार्थी माझ्या एक मित्रा, दोन मित्रांना तुमचं पुस्तक पाहिजे सर, पुस्तक पाठवून द्या. मग हा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला मी देवता माणूस असं म्हणतो, कारण तो म्हैसूरचा विद्यार्थी आहे आणि 2024च्या सेट एक्झाममध्ये तो फिजिकल एज्युकेशन या विषयातून उत्तीर्ण झालेला आहे. त्यांनी 2023च्या सेट दिला होता आणि पास झाला नव्हता. तो शिकत होता, PG म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएट शिकत होता म्हैसूर विद्यापीठ येथे. आणि नंतर 2024च्या सेट एक्झाममध्ये तो टॉपवर निघाला. केसेटमध्ये फिजिकल एज्युकेशनमध्ये सर्वात जास्त मार्क त्याला मिळाला. त्यांनी माझं पेपर वनचा कन्नड, म्हणजे माझं पेपर वनचा कन्नडा मिडियम बुक आणि दोन इंग्लिश मिडियमचे क्वेश्चन बॅग घेतला होता आणि फिजिकल एज्युकेशनचा दोन जो झेरॉक्स बंच होता माझा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, तो त्यांनी घेतला होता. परिपूर्ण अभ्यास त्यांनी केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं, सर, मी पास झाल्यानंतर तुम्हाला काय मदत करतो बघा म्हणून. आणि जेव्हा तो पास झाला, पास झाल्यानंतर आतापर्यंत त्यांनी 25 विद्यार्थ्यांना माझं पुस्तक घेण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. 25 विद्यार्थी या दादांच्या नावाने पुस्तक घेतलेले आहे. म्हणून ह्या दादांना मी देवता माणूस म्हणतो, कारण परीक्षा पास झाल्यानंतर तो मला मदत करत आहेत. आणि जो जो विद्यार्थी, हे बघा, तुम्हाला जो माणूस मदत करतो त्याला आपण देव माणूसच म्हणायला पाहिजे. माझ्या जीवनात त्यांनी मला मदत करत आहे म्हणून मी त्यांना देव माणूस म्हणतो. आजकाल कोणी कोणासाठी मदत करत नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण माणूस म्हणून जगतो, परंतु माणूस म्हणून जगत असताना तो देवता माणूस आपण बनला पाहिजे. हा परीक्षा तो पास झाल्यानंतर हा कृती त्यांनी केलेला आहे आणि दिसायला एवढा स्ट्रॉंग आहे तो, त्यांचा बॉडी आणि बॉडी स्ट्रॉंग आहे आणि माइंडही स्ट्रॉंग आहे. म्हणून sound mind in sound body म्हणतात. त्यांचं मनही चांगलं आहे आणि शरीरही चांगलं आहे. या विद्यार्थ्यांचं नाव आहे प्रोफेसर महादेव GL. म्हणून त्यांना मी हर्टी कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन दिलेलं आहे. केसेट तो पास झालेला आहे. तो सध्या म्हैसूर येथे राहतो. PG complete झालेला आहे. आणि या दादाबद्दल कितीही बोललं तरी कमीच आहे. त्यांनी माझ्यासाठी म्हणजे पेपर परीक्षा पास झाल्यानंतर एक व्हिडिओ, कन्नडमध्ये व्हिडिओ तयार करून तो मला पाठवला आणि तो व्हिडिओ मी ह्यापूर्वीच तो अपलोड केलेला होतो. महादेव सरांचा व्हिडिओ ह्यापूर्वीच मी अपलोड केलेला आहे. हा विद्यार्थी तो म्हैसूरचा विद्यार्थी आहे. फिजिकल एज्युकेशन दिसायला किती स्ट्रॉंग दिसतोय बघा, दिसतो आणि मनही तसंच स्ट्रॉंग आहे. एक त्या दादाला मी देवता मनुष्य म्हणून सांगितलं. पास झाल्यानंतर त्यांनी एवढं मदत करत आहे म्हणून त्यांना स्पेशल ग्रॅटिट्यूड. तुम्हीही पास व्हा. तुम्हीही पास झाल्यानंतर मला थोडं मदत करा. मदत म्हणजे माझं पुस्तक जर तुम्हाला खरंच उपयोग पडले असेल, माझ्या पुस्तकातून, माझ्या व्हिडिओतून तुमच्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह सकारात्मक विचार आला असेल आणि तुमचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही इतर विद्यार्थ्यांना सांगा.
तुमचाही कल्याण होऊ द्या, तुमच्यासमोर आमचाही कल्याण होऊ द्या, एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी या दादांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. तुम्ही ऑलरेडी सेटचा परीक्षा दिलेल्या आहेत, या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळोच आणि नेट एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळो, हीच स्वामी समर्थ चरणी प्रार्थना. प्रत्येक लाईफ हा, प्रत्येक व्यक्तींचा लाईफ हा एक कॉम्पिटिशन असतो. प्रत्येक व्यक्तीचा जीवन हा एक स्पोर्ट्स, एक गेम असल्यास, एक खेळ असण्यासारखा आहे. खेळ म्हणजे बघा, जी हा विद्यार्थी एक खेळाडू विद्यार्थी आहे, खेळ असण्यासारखं प्रत्येकाचं जीवन. आता प्रत्येकाचं जीवन एक बॉक्सिंग असण्यासारखं आहे. बॉक्सिंगमध्ये आपण बॉक्सिंग खेळत असताना एक पंच मारतो आणि समोरचा माणूस खाली पडतो. मग खाली पडतो म्हणून त्याचं जीवन संपलंय का? तो जीवनात हरलंय का? त्या गेममध्ये तो हरतो का? खाली पडल्यामुळे तो हरत नाही. खाली पडल्यानंतर तिथंच तो झोपला तर तो हरलासारखा, आणि तो पुन्हा उठतो, पुन्हा म्हणजे उठण्याचा प्रयत्न करतो, पुन्हा पडतो, पुन्हा उठतो. जो उठणं आणि पडणं ह्या प्रक्रियामध्ये मी उठणारच, मी जिंकणारच अशी जेव्हा भावना निर्माण होतो तेव्हाच आपण जिंकत असतो. म्हणून एकदा फेल झालो, एकदा मला रिझल्ट मिळालं नाही म्हणून ती हार मानायचं नाही. का रिझल्ट मिळालं नाही, काय आपण केलं तर रिझल्ट मिळतो, ही जेव्हा विचार करतो तेव्हा आपण वर उठून पुन्हा रिझल्ट काढतो आणि एकदा रिझल्ट काढल्यानंतर पूर्ण तुमचं आयुष्य बदलणार आहे, हे वाक्य लक्षात ठेवा. सेटमध्ये तेवढं शक्ती आहे, म्हणून ह्या सेट परीक्षेकडे आणि नेट परीक्षेकडे व्यवस्थित दृष्टिकोन ठेवून अभ्यास करत राहा आणि परीक्षा पास व्हा. Thank you देव माणूस, तुमच्यामुळं माझाही कल्याण होत आहे. मग सर त्यांनी तेव्हा पास झाला, आत्ता का व्हिडिओ केला तुम्ही, आत्ता व्हिडिओ का केला? तर काल त्यांनी पुस्तकांचा ऑर्डर केला होता म्हणून त्यांच्याबद्दल माझं आठवलं. ह्या दादांनी मला कालच त्यांनी ऑर्डर केले म्हैसूरला. मग म्हैसूरला पुस्तक जात आहे. अक्कलकोट कुठं, म्हैसूर कुठं आहे बघा. म्हैसूर महादेव सर, महादेव सर आहेत. महादेव म्हैसूरचा हा विद्यार्थी आहे. ओके, thank you दादा, धन्यवाद.